नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असं आवळा ज्यूसची रेसिपी पाहणार आहोत. रोजच्या आहारामध्ये आवळ्याचे सेवन हे जरूर केले पाहिजे, कारण आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी हे मुबलक प्रमाणामध्ये असते. त्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर वाढण्याससुद्धा मदत होते. तसेच वजन कमी करण्यासाठी, ॲसिडिटीचा ज्यांना त्रास असेल, मधुमेहाचा त्रास असेल, सांधेदुखी, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, केसांचे आरोग्य, त्वचेचे आरोग्य सुधारण्यासाठी हा आवळ्याचा ज्यूस अतिशय फायदेशीर आहे. वेळ न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आवळा ज्यूस बनवण्यासाठी या ठिकाणी एक आपल्याला मोठं मिक्सरचं भांडं लागणार आहे. त्यामध्ये 2 आवळे मी स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर त्याच्या आतील ज्या बिया आहे त्या काढून टाकायच्या आहे. त्यातच आता आपल्याला टाकायचे आहे कढीपत्ता. कढीपत्ता खाणे हे शरीराला खूप फायदेशीर आहे, त्यामुळे आपल्या त्वचेचे आणि केसांचे आरोग्यसुद्धा सुधारते. त्यानंतर 1 इंच आपल्याला आलं घालायचं आहे. 1 इंच आपल्याला इथे हळदीचा तुकडा टाकायचा आहे. 5 ते 6 काळी मिरी टाकून घेऊया. त्यानंतर 1 चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहे. त्याचबरोबर पाव चमचा आपल्याला यात काळं मीठ घालायचं आहे. आपलं नॉर्मलवाला जे मीठ असतं ते वापरलं तरीही चालेल. त्यानंतर साधं 1 ग्लासभर यात पाणी घालून आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला याची छान असं ज्यूस तयार करून घ्यायचं आहे. झाकण लावून आपण ज्यूस तयार करून घेऊया. तर ह्या पद्धतीचं आपलं ज्यूस तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर एका गाळणीने आपण आता हे सर्व ज्यूस गाळून घेऊया. आणि उरलेला जो चोथा आहे हा उन्हामध्ये वाळवून तुम्ही मेहंदी लावत असाल तर मेहंदीमध्ये तुम्ही हा यूज करू शकता. तर चमच्याच्या मदतीने सर्व प्रेस करून हा ज्यूस मी काढून घेतलेला आहे. तर आपला हा ज्यूस तयार झालेला आहे. अजून छान अशी टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी 1 चमचाभर मध टाकत आहे. तुम्हाला साखर टाकायची असेल तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता किंवा साखरेऐवजी तुम्ही इथे गूळसुद्धा वापरू शकता. त्यानंतर 1 चमचाभर लिंबाचा रस टाकून घेऊया आणि हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा ज्यूस तुम्ही सकाळी सकाळी उपाशी पोटी घेतला तर याचा फायदा लवकर होतो, कारण सकाळी आपले शरीर जे आहे हे डेटॉक्स होतं, म्हणजे शरीरातला जो विषारी पदार्थ आहे हा बाहेर काढला जातो. त्यामुळे हा ज्यूस तुम्ही शक्यतो सकाळी उपाशी पोटीच घ्यावा. या ज्यूसमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे त्वचेचे किंवा डोळ्याचे जर काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा कमी होणार आहे. त्याचबरोबर पचनशक्ती सुधारते, रक्तसुद्धा शुद्ध होते. त्याचबरोबर त्वचेवरील पिंपल्स, ॲलर्जी असेल तर ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. मधुमेहाचा ज्यांना त्रास असेल तर त्यांची साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी सुद्धा हा ज्यूस खूप फायदेशीर आहे. त्यामुळे दररोज हा ज्यूस पिल्याने नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. जर तुम्हाला दररोज पिणे शक्य होत नसेल तर आठवड्यातून किमान 2दा किंवा 3दा ह्या ज्यूसचे नक्की सेवन करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.